जर तुम्ही tatoo lover असाल आणि सरकारी नोकरी करण्याची इच्छा बाळगत असाल तर टॅटू काढण्यापूर्वी नियम समजून घ्या. भारतातील काही प्रतिष्ठित सरकारी नोकऱ्यांमध्ये शरीरावर टॅटू असलेल्या उमेदवारांना नोकरीसाठी अपात्र मानले जाते. का नाही मिळत टॅटू असलेल्या उमेदवारांना नोकरी, हा एक प्रश्न आहे. तर टॅटूमुळे त्वचारोग, संसर्ग आणि रक्ताशी संबंधित आजार होण्याची शक्यता अधिक असते. विशेषतः जर टॅटू बनवताना योग्य स्वच्छता पाळली नसेल तर. टॅटू असलेल्या उमेदवाराकडे अनेकदा हलक्या गंभीरतेने पाहिले जाते. त्यांना त्यांच्या छंदांना अधिक महत्त्व दिले जाते, जे व्यावसायिक जबाबदारीसाठी प्रतिकूल मानले जाते. सुरक्षा दलात नोकरी करताना टॅटू असलेल्या व्यक्ती सहज ओळखता येते. पकडले गेल्यास टॅटूमुळे ओळख पटण्याचा धोका असतो, जे सुरक्षेसाठी गंभीर समस्या ठरते. विशेषतः लष्करी व पोलीस सेवांमध्ये शारीरिक स्वरूपावर विशेष लक्ष दिले जाते. शारीरिक कसोटीच्या मानकांमध्ये टॅटूबाबत स्पष्ट अटी ठेवलेल्या आहेत. काही ठिकाणी पारंपरिक, धार्मिक किंवा आदिवासी लोकांच्या प्रथेनुसार टॅटू काढले जातात. अशा प्रकरणांमध्ये उमेदवारांना तपशीलवार स्पष्टीकरण द्यावे लागते आणि नियमानुसार त्यावर निर्णय घेतला जातो. जर तुमच्या शरीरावर टॅटू असेल तर काय करावं? मित्रांनो, खास करून जे नोकरी करू इच्छितात सरकारी नोकरी, त्यांच्यासाठी हा एक महत्त्वाचा विषय आहे. जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी अर्ज करत असाल आणि तुमच्याकडे टॅटू असेल तर त्याचा रिमूव्ह केल्याचे प्रमाणपत्र घेऊन अर्ज करणे योग्य ठरेल. एकंदरीत एवढं सांगायचं आहे की सरकारी नोकरी करू इच्छिणाऱ्यांनी इच्छिणाऱ्यांनी टॅटूपासून दूर राहिलं पाहिजे. टॅटू हा सरकारी नोकरीमध्ये ग्राह्य धरला जात नाही. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.